Ahilyanagar जिल्ह्यासह नगर तालुक्याचे लक्ष असलेल्या नागरदेवळे ग्रामपंचायतीची सर्वसाधारण ग्रामसभाही शिक्षण विस्तार अधिकारी तथा प्रशासक संजय बोबडे यांच्या अध्यक्षतेखाली व नव्याने हजर झालेले ग्रामविकास अधिकारी नेताजी भाबड यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक वीस ऑगस्टला नागरदेवळे श्री संत शिरोमणी सावतामाळी मंदिरात अधिकारी व ग्रामस्थांमध्ये सकारात्मक चर्चेने पार पडली. यावेळी ग्रामविकास अधिकारी नेताजी भाबड म्हणाले,
वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत नागरदेवळे यांची सर्वसाधारण ग्रामसभा प्रशासक माननीय बोबडे सर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या सभेमध्ये प्रामुख्यानं सर्व उपस्थित सदस्यांचा कोरम पूर्ण झाल्यानंतर नागरिकांच्या समस्येमध्ये प्राथमिकतेने घनकचरा व्यवस्थापनावर सखोल अशी चर्चा झाली. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या भौतिक आणि आर्थिक सुविधांच्या संदर्भामध्ये सखोल अशी चर्चा होऊन पाणीपुरवठा व्यवस्था, त्यानंतर स्वच्छता, त्यानंतर दिवाबत्ती व इतर सर्व उपायात्मक गोष्टीवर सविस्तर अशी चर्चा होऊन त्या ठिकाणी या सर्व कामांसाठी प्राथमिक दृष्टिकोनातून घनकचऱ्याच्या जागेची जागेचा निर्णय प्रशासकीय पातळीवर घेण्यासाठी नम्रपणे सर्व घटकांना त्या ठिकाणी राजकीय प्रशासकीय मदत करून निर्णय घेण्याचं नम्र आवाहन ग्रामविकास अधिकारी भाबड यांनी केलं. जागेचा प्रश्न मिटल्यानंतर ग्रामपंचायतीने कोणत्याही परिस्थितीमध्ये तात्काळ निर्णय घेण्याचं या ग्रामसभेला आश्वासन दिलेलं आहे. घनकचऱ्याची वाहतूक करणे आणि घनकचऱ्याच्या वाहतुकीवरच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी खर्चाचं नियोजन व्यवस्थितरित्या करण्याचा ग्रामसभेने आग्रह धरलेला आहे आणि त्या आग्रहाला अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं अनुमोदन देऊन कमी खर्चामध्ये आपली वाहतूक कशी कंटिन्यू राहील आणि आपल्या गावाचा नावलौकिक कसा वाढवता येईल या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली. वृक्ष लागवडीच्या संदर्भामध्ये सरकारच्या धोरणाबरोबर चांगल्या पद्धतीची वृक्ष लागवड जी लागवड केल्यानंतर जिवंत कशी राहील या संदर्भात देखील आजच्या ग्रामसभेत सविस्तर चर्चा करण्यात आली. समस्त नागरिकांनी ज्या समस्या नगरदेवळ्यामध्ये मांडल्या त्यामध्ये प्रामुख्याने घनकचरा व्यवस्थापन असेल, त्यानंतर रस्त्याच्या संदर्भात असेल, पाणीपुरवठ्याच्या संदर्भात असतील, त्यानंतर दिवाबत्तीच्या संदर्भात असतील, या प्राथमिक गोष्टींवर सर्वे करून त्या ठिकाणी नागरिकांना न्याय देण्याची भूमिका आणि ग्रामस्थांनी देखील या संदर्भात ग्रामस्थांनी या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिकेचं भूमिका घेऊन यशस्वीरित्या ग्रामसभा ही पार पडली आणि हिळीमिळीच्या वातावरणात नागरदेवळाची सभा पार पडून माननीय अध्यक्षांच्या परवानगीने ही ग्रामसभा संपल्याचं त्यांनी जाहीर केलं.
एक मिनिट, एक मिनिट, चालू चालू.
धन्यवाद.
यावेळी ग्रामसभेत प्रामुख्याने घनकचरा समस्या सोडवण्यासाठी रस्त्याबाबत, ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाणी समस्या सोडवण्याबाबत चर्चा झाली. यावेळी सभेत मुख्य पाण्याच्या लाईनला दोनशे बेकायदेशीर नळ कनेक्शन असल्याचे नागरिकांनी तक्रारी केल्या. तसेच विकास निधी घेतला जातो पण त्या प्रमाणात नागरी सुविधा मिळत नसल्याचेही बहुतांशी नागरिकांनी तक्रारी केल्या. या तक्रारी ग्रामविकास अधिकारी नेताजी बाबड यांनी समजावून घेतल्या. त्या सर्व समस्या टप्प्याटप्प्याने सोडवण्याचे आश्वासन देत स्थानिकांनी सहकार्य करावेत असेही आवाहन यावेळी त्यांनी केले. nagar Reporter Baba Dhakane, Ahilyanagar.